नशातून मुक्त व्हा. जोपर्यंत तुम्ही नशामुक्त होत नाही तोपर्यंत आपल्याला कोणी जवळ करणार नाही. आपण स्वच्छतेचा मार्ग, मी बार बार एकच विषय जाईन तिथं सांगतो, साबण आणि पाण्याची ओळख जर करून घेतली तर निश्चितच आपल्याला यश मिळाल्याशिवाय राहत नाही. आणि त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी आपण गेलो का नाही, त्या ठिकाणी आपल्याला येणारे जाणारे आणि प्रत्येकाला आदराने रामराम करणारे लोक भेटले
बंदचं पाणी.
चांगलं.
तर आपलं जीवन यशस्वी होईल. आणि तर आपण एकट्याने हे करणं सोपं नाही.
सोपं नाही.
हे सोपं नाही. हे वर्षानुवर्ष चालत आलं आहे. प्रत्येकजण येणार, भेटणार, जाणार, प्रत्येकजण येणार. आता मागच्या वेळेस अधिकारी आले गेले, त्या ठिकाणी झालं. तर काही सरकार एक पाऊल पुढं आलं तर आपण दोन पाऊल पुढे जाऊ. त्यांना देखील मदत करणं गरजेचं आहे. ते जर म्हणत असतील आपल्याला घर देतो, ते म्हणत असतील जागा देतो, ते म्हणत असतील आपल्याला शाळा देतो, तर तिथं द्यायचं तिथं द्या, पण द्या, अशी मागणी आपण एकदा महाराष्ट्र शासनाला करू. या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माझे मित्र आहेत, त्यांच्याशी मी सखोल अगदी छान रीतीने त्यांची चर्चा करतो आणि तुमचा प्रश्न कशा स्वरूपात लवकरात लवकर मिटेल याच्या अगदी विषयाला मी काळजी घेतो.
हे वन
ठीक आहे, धन्यवाद.
येऊ का मग?
मित्राचा जिल्हाधिकारी.
काळजी घ्या.